नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या काही kitchen tips शेअर करणार आहे आणि माझं डेली रुटीन कसं असतं हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शनिवारी रात्रीच मी संध्याकाळी पाण्याची भांडी घासून ठेवते, कारण आमच्या इकडे पाणी खूप लवकर येतं, पहाटेच येतं, त्याच्यामुळं मी रात्रीच भांडी घासून ठेवते. आता दिवसाची सुरुवात म्हटलं की रांगोळी तर झालीच पाहिजे. मी सकाळी सहा वाजता उठून रांगोळी काढून घेतली आणि रांगोळी दररोज पांढरी काढून त्याच्यावर हळदी कुंकू टाकते, पण कधी कधी छान वाटावं म्हणून मी कलरची रांगोळी काढते. जेव्हा मी उठते ना सकाळी लवकर, तेव्हा रेयांशला कसं माहिती होतं माहीत नाही, तो पण माझ्यासोबतच उठतो. म्हणजे मी उठल्याची चाहूल त्याला लागतेच आणि तो उठतो. आता बघा, कधी कधी कलरची रांगोळी काढल्यामुळं काय होतं, घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण पण वाटतं आणि प्र बाहेरून जो पण येतो ना आपल्या घरी, त्यांना एकदम दरवाजात आल्या आल्या आल्यानंतरच प्रसन्न वाटतं आणि आपल्यालाही खूप छान वाटतं आणि आपला दिवसही छान जातो. अंघोळ केल्यानंतर देवपूजा करून त्याच्यानंतर मग मी किचनला लागते. किचनचा पसारा रात्रीच मी आवरून ठेवते, पण सकाळी उठल्यानंतर एकदा थोडंसं पाणी टाकून मी सगळा किचन परत एकदा स्वच्छ करून घेते. आता रा आमच्या इकडे रात्री दूध येतं, त्यामुळं रात्री गरम करून ठेवलेलं दूध सकाळी साय काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग ते एकदा उकळून घ्यायचं. आता सगळ्यांचे सकाळी टिफिन असतात ना, त्याच्यामुळे डाळ भाता भात कुकरला लावून घेते आणि डाळ भात नसला तर दुसरं काहीतरी पालेभाजी असते, पालक वगैरे किंवा पातळ भाजीसाठी काही असेल ना, ते भातासोबत मी कुकरला लावून घेते. एकीकडे कुकर लावला आणि एकीकडे दूध तापवून घेतलं ना, मोठी कामं झाल्यासारखे वाटतात. आणि माझं बाकीचं कुकर आणि दूध तापेपर्यंत मी चहा करून घेतलेला असतो ना, ते पिऊन घेते. चहा पिला ना दिवसाची सुरुवात कशी अशी छान आणि फ्रेश वाटते मला, आणि चहा म्हणजे मला आवडीचाच. तर कुकर थंड होईपर्यंत बाकीची कामं उरकून घ्यायची, मसाला वगैरे करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग कणिक वगैरे मळून घ्यायची. दोन्ही गॅसना नेहमी बिझी ठेवले ना आपल्याला पटापट कामं पण उरकतात आणि बराच वेळ रिकामा पण मिळतो. आणि या गोष्टीचं ना रात्रीच प्लॅनिंग करायचं की सुरुवात कुठून करायची आणि कशी कामं करायची, म्हणजे प्लॅनिंगनुसार एकानंतर एक लगेच हे कामं करून घ्यायची. कणिक ना मी रात्री कधीच मळून ठेवत नाही, जेव्हा स्वयंपाक करायचा आहे सकाळचा त्याच वेळेला आणि जेवढी त्या टायमिंगला लागते तेवढीच कणिक मळते. एखाद्या दोन चपातीची कणिक एक्स्ट्रा होते पण तेवढं चालते, जास्तीचे मी मळून फ्रीजमध्ये अजिबात ठेवत नाही आणि ते ठेवू पण नाही, चांगली नसते.
कणिक मळताना ना थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकायचं किंवा मळून झाल्यानंतर वरून लावलं तरीसुद्धा कणिक एकदम मऊसूत होते. कणिक जास्त न मळता पहिल्यांदा अशी ओबडधोबड मळून घ्यायची आणि ती एका डब्यामध्ये झाकून ठेवायची. आणि जेव्हा आपण ना चपाती बनवतो ना त्या टायमिंगला थोडीशी चांगली मळून घ्यायची, म्हणजे आपल्याला कणिक मळायला जास्त वेळ लागत नाही. आता कणिक मळून झाल्यानंतर त्याच्यावरती एखादा प्लास्टिकचा कागद टाकायचा, म्हणजे कणिक कडक बनत नाही आणि ती एकदम मऊ व्हायला पण मदत होते. कणकेसाठी मी वेगळा डबाच केलेला आहे. कुकर थंड झाला आहे. कुकर कुकर थंड झाल्यानंतर मी भात आणि भाजीचं जे आहे साईडला काढते आणि आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. तर बटाटा उकडून घेतला ना तो पटकन म्हणजे बनवायला आणि बनवायला पण सोपा जातो आणि घरामधले आवडीने पण खातात. आमच्या घरामध्ये ना शक्यतो पिवळ्या बटाट्याचीच भाजी बनवली जाते, कारण ती सगळ्यांना आवडते म्हणून. आता बघा कुकर लावल्यामुळं माझी किती कामं एकसोबत झाली. डाळ आणि बटाटा उकडून झाला आणि भात पण झाला, म्हणजे तीन कामं एकत्र झाली. अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं ना तर आपला बराच वेळ वाचतो. तर आता मी एकीकडे पिवळा बटाटा आहे त्याची भाजी करून घेते आणि नंतर दुसऱ्या कढईमध्ये डाळ केलेली आहे त्याचे वरण करून घेते. डाळ चांगली शिजलेली असेल ना तर ती बारीक करायला सोपी जाते आणि शक्यतो स्मॅशर असतो ना घरामध्ये त्यांनीच बारीक करायची. कोण कोण पळीने करतं, पण पळीपेक्षा ना मला तर तो स्मॅशरनीच बारीक केलेली चांगली वाटते. पिवळा बटाटा करताना ना त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि मोहरी एवढं जरी असेल ना तर पिवळ्या बटाट्याला खूप छान टेस्ट येते. या तीन गोष्टी असेल ना तर बाकीचा एक्स्ट्रा मसाला टाकायची आपल्याला गरज नाही पडत. आणि जर टिफिनला पिवळ्या बटाट्याची भाजी देणार असाल तर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा नाही, कांदा टाकला की भाज्या लवकर खराब होतात. तर बघा माझं एका साईडला वरण बनवून तयार आहे आणि दुसरीकडे मी पिवळा बटाटा करून घेते. जर कधी ना अचानक पाहुणे येणार असतील किंवा आपल्याला काहीतरी घाई असेल आणि आपल्याला भरपूर जेवण बनवायचं असेल ना तर मा भाजीचा मसाला वगैरे लसूण वगैरे सगळं आधी सोलून ठेवायचा, मसाला करून ठेवायचा फ्रीजमध्ये आणि मग लगेच सकाळी बनवायचं असेल जेवण किंवा स संध्याकाळी बनवायचं असेल तर सकाळी तयारी करायची. बटाटा हे आधीच उकडून ठेवला ना दिवसभर काही होत नाही. बटाट्याची भाजी करायची असेल ना तर नक्की तुम्ही कुकरला उकडून बटाटा तो फ्रीजमध्ये ठेवून आरामात नंतर भाजी करू शकतात. तर त्याने काय होतं, आपला टाईम वाचतो आणि अचानक कोणी यायचं असेल ना तर असं जास्त विचार करायला नाही लागत की अरे आता पाहुणे येणार आहेत आणि जेवायला काय बनवायचं. एकदम आपल्याला टेन्शन पण येत नाही आणि एकदम सिम्पल आणि छान जेवण आपल्याला बनवता येतं. म्हणजे समोरचे पण खुश आणि आपल्याला पण जास्त त्रास होत नाही. तर अशा प्रकारे बघा, चपाती, वरण आणि भात आणि बटाट्याची पिवळी भाजी केलेली आहे. तर हे आमच्या घरातल्यांचं सगळ्यात आवडीचं जेवण आणि मला जास्त वेळ पण नाही लागला, कारण माझी बरीच तयारी आधीच झालेली होती त्याच्यामुळं आणि मी प्लॅनिंग केलेलं होतं. प्लॅनिंग ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण प्लॅनिंग केल्यामुळं ना आपल्याला सकाळी उठल्यानंतर गोंधळ नाही उडत आणि पटकन आपली कामं होऊन जातात. तर मी देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर राहिलेल्या चपात्या बनवून घेतल्या. तर अशा प्रकारे माझी घरातील सगळी कामं झाली आणि आता किचन आवरायचा राहिला होता. किचन आवरून घेतला आणि भांडी घासून घेतली. तर हा व्हिडिओ कसा मला वाटला वाटला नक्की सांगा.